नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार जाणार तुरुंगात, शरद पवारांची सर्वात मोठी राजकीय खेळी, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान शिवसेना पक्षाप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये झालेल्या बंडखोरीनंतर राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट निर्माण झाले असून दोन्ही गटाकडून पक्ष आणि संघटनेवरती दावा करण्यात येत आहे. एवढंच नाही तर यासंबंधीतील वाद हा शिवसेनेप्रमाणे सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगासमोर सुरू आहे. एकीकडे हे सर्व सुरू असताना दुसरीकडे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं अजित पवारांच्या विरोधात मोर्चा काढला असून शरद पवारांनी मोठी राजकीय खेळी करत उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांचा सिंचन घोटाळा पुन्हा एकदा बाहेर काढला असून राज्यात झालेल्या 70,000 कोटीच्या घोटाळ्यामध्ये अजित पवार हे मुख्य सूत्रधार होते. एवढंच नाही तर या संदर्भात पुन्हा एकदा चौकशी करण्यात यावी यासाठी आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं आग्रही भूमिका घेत अजित पवारांच्या विरोधात रणशिंग फुंकले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत नेते वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनी पाटील यांनी अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल करत अजित पवार येत्या 6 महिन्यामध्ये तुरुंगात जाणार असल्याचा दावा केल्यानं राज्यासह संपूर्ण देशभरामध्ये एकच खळबळ उडाली असून शालिनीताई पाटील यांच्या आरोपामागे शरद पवार यांचेच खेळी असल्याची चर्चा देखील राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान जरंडेश्वर कारखान्याच्या प्रकरणात माझा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारच्या प्रभावाखाली काम करणाऱ्या ईडीवरती विश्वास राहिला नाही. त्यामुळे या प्रकरणात मी आता हायकोर्टात याचिका दाखल करणार असून अजित पवारांना सक्षम कारावास देण्यात यावा अशी मागणी करणार आहे. मुख्यमंत्री पदासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असले तरी ते पुढील 4 महिन्यात तुरुंगात जातील असा मोठा गौप्यस्फोट शालिनीताई पाटील यांनी केला आहे. एवढंच नाही तर अजित पवार तुरुंगात जातील त्यामुळे ते मुख्यमंत्री होण्याचा प्रश्न नाही. एकनाथ शिंदे ही पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकणार नाही, कारण त्यांना शेतकऱ्यांसह इतर प्रश्न सोडवण्यात अपयश आलं आहे. देवेंद्र फडणवीस हे पुढील मुख्यमंत्री होऊ शकतात, कारण त्यांनी त्यांच्या पक्षाचा विश्वासघात केला नाही, अशा प्रकारची भूमिका देखील शालिनीताई पाटील यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.